लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात वाहतूक नियमांचं उल्लंघन होत असल्यानं शहरवासियांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. अनेक नागरिकांनी शहर पोलीस दलाच्या सोशल मीडिया पेजवर ट्रिपल सीट वाहन चालकांवर कारवाई करण्याची मागणी केली. नागरिकांच्या याच तक्रारींची दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी ट्रिपल सीट दुचाकी चालकांवर कारवाई करण्याच्या सूचना शहर वाहतूक शाखेसह पोलीस ठाण्यांना दिलेल्या आहेत. ट्रिपल सीट चालकांवर दंडात्मक कारवाई न करता वाहन जप्त करण्यात येणार आहे. ही कारवाई आता अचानकपणे होणार आहे. शहरात बेशिस्त वाहतुकीनं नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतो आहे. विरुद्ध दिशेनं वाहतूक, ट्रिपल सीट रिक्षामध्ये फ्रंट सीट प्रवासी बसवणं, विना हेल्मेट दुचाकी चालवणं, विना सीट बेल्ट कार चालवणं, वेगमर्यादा नियमांचं उल्लंघन करणं, कर्णकर्कश हॉर्न वाजवणे आदी नियमांचं उल्लंघन होत असल्याचं निदर्शनास येत आहे. आयुक्त संदीप कर्णिक शहरातील विविध भागात फिरल्यानंतर कॉलेज रोड, गंगापूर रोड आदी परिसरात ट्रिपल सीट दुचाकी चालकांची संख्या अधिक असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. नियम मोडणाऱ्यांवर आता कठोर कारवाई होत नसल्यानं वाहन चालकांमधून नियमांचं उल्लंघन होताना दिसून येत आहे. तरुणांसह तरुणी देखील ट्रिपल सीट दुचाकी चालवत असल्याचं दिसून येत आहे. तर सर्वसामान्य नागरिकांनी देखील पोलिसांच्या सोशल मीडिया पेजवर ट्रिपल सीट चालकांवर कारवाई करण्याची मागणी केली आणि याचीच दखल घेत 2 दिवसात विशेष मोहीम सुरू करण्यात येणार असल्याचं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितलेलं आहे. तर कारवाईत वाहन जप्त केलं जाईल. ट्रिपल सीट दुचाकी चालवताना फ्रंट सीट प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाईसह वाहन जप्ती कारवाई करण्यात येणार असल्याचं, वाहतूक नियमांचे उल्लंघन न करता नियम पाळा, कारवाई टाळा असे आवाहन पोलीस आयुक्तांनी केलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.